तुम्हाला तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल, मुलीलाही शिकवण्याची इच्छा असेल, पण मुलगा किंवा मुलगी दोघांपैकी एकाला शिकवू शकता, कारण आर्थिक परिस्थिती चांगली नाही किंवा मग ज्या परिसरात राहता त्या परिसरात चांगली शाळा नाही, अशा अनेक अडचणींचं निवारण करण्यासाठी, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी तुम्ही बघत आहात आजचा व्हिडिओ. कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सर्व काही जवाहर नवोदय विद्यालयाबद्दल. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या YouTube चॅनलवर. सर्वात पहिला प्रश्न जो आपल्या मनात येतो तो म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय म्हणजे नेमकं काय? तर जवाहर नवोदय विद्यालय म्हणजे जे पण विद्यार्थी इयत्ता पाचवी मध्ये शिकत असतील ते सर्वच्या सर्व विद्यार्थी इयत्ता सहावीसाठी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा देऊ शकतात. म्हणजे जसे की आता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे विद्यार्थी इयत्ता पाचवी मध्ये शिकत होते, म्हणजेच आता जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जे पण विद्यार्थी इयत्ता पाचवी शिकत असतील ते विद्यार्थी आता अठरा तारखेला म्हणजेच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणारी परीक्षा देऊ शकतात आणि इयत्ता सहावी मध्ये ते जवाहर नवोदय विद्यालयामध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. पण सर्वच्या सर्वच विद्यार्थी देऊ शकतात का? तर नाही. या परीक्षेमध्ये सर्वात पहिले तुम्हाला एक ऍप्लिकेशन फॉर्म भरून भरावा लागेल, त्याच्यानंतर ती परीक्षा द्यावी लागेल आणि परीक्षेमध्ये जे ऐंशी विद्यार्थी सर्वात जास्त गुण मिळवतील त्या विद्यार्थ्यांना या विद्यालयामध्ये प्रवेश मिळू शकतो. पण फक्त इयत्ता पाचवीचेच मुलं या परीक्षेला देऊ शकत असले तरी इयत्ता तिसरी मध्ये आणि इयत्ता चौथी मध्ये जे शिक-, विद्यार्थी शिकत आहेत ते विद्यार्थी सुद्धा आतापासूनच म्हणजे इयत्ता तिसरी आणि चौथी पासूनच या परीक्षेच्या तयारीला लागतात. पण जोपर्यंत तुम्ही इयत्ता पाचवी पास करणार नाही तोपर्यंत तुम्हाला या परीक्षेला बसता येणार नाही. म्हणजे इयत्ता पाचवी मध्ये असताना तुम्ही ही परीक्षा देणार आणि इयत्ता सहावीसाठी तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयाला जाऊ शकता. आणि आता ते म्हणजेच व्हिडिओला लाईक करणे, शेअर करणे आणि चॅनलला सबस्क्राईब करणे. तर ही आताच्या आताच फी भरून तुमचा प्रवेश आताच म्हणजे तुमच्या मुलाचा प्रवेश आताच निश्चित करा. आणि तुमच्या घरात कोणी नसेल तर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या नातेवाईकात, तुमच्या मित्रात जर कोणाला या व्हिडिओचा फायदा होत असेल, त्यांच्या मुलांना या व्हिडिओचा फायदा होणार असेल तर या व्हिडिओला नक्की शेअर करा. पण परत एकदा सांगतो की नेमकं या व्हिडिओला या व्हिडिओचा फायदा कोणाला होणार, तर या व्हिडिओचा फायदा होणार जे विद्यार्थी आता इयत्ता पाचवीत जातील आणि जवाहर नवोदय विद्यालयासाठी जी प्रवेश परीक्षा असते दोन हजार सव्वीस मध्ये होणारी त्याची तयारी करणार असतील, किंवा जे विद्यार्थी आता चौथी आणि तिसरीत सुद्धा जातील किंवा तिसरी आणि चौथीतून असताना सुद्धा भरपूर मुलं या परीक्षेची तयारी आतापासूनच करतात, तर अशा सर्व मुलांना या व्हिडिओचा फायदा होणार. आणि आता तिसरी आणि चौथीच्या मुलांना सुद्धा आताच तयारी का करायची, कारण आतापासून जर तुम्ही जरी नाही तयारी केली तर तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठे ना कुठे तरी मुलं आहेत जे की तिसरी आणि चौथीपासूनच तयारी करणार. तर जोपर्यंत तुम्ही त्यांच्या बरोबरीला असाल त्यांच्या तोपर्यंत त्यांची तयारी झालेली असणार, त्यामुळे तुम्ही आतापासूनच तयारीला लागा. तर कशा पद्धतीने आपण जवाहर नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षेचा तयारी करणार, त्याचबरोबर Javahar Navoday Vidyalay काय असतात या सर्व विषयाची माहिती आज आपण बघितली. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ज्यांच्या पण गरजेचा व्हिडिओ असू शकतो त्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.